आजकालच्या पोरींना सासू सासऱ्यासोबत का राहायचे नसते, यामागची आहेत पाच कारणे. शहरासोबतच गावांमधील देखील एकत्रित कुटुंब पद्धती संपत चालली आहे. यामागची अनेक कारणे आहेत, पण याविषयी आपण आज थोडक्यात जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजच्या काळात कौटुंबिक गोष्टीत अनेक बदल झाला आहे. पूर्वी संयुक्त कुटुंब असायचं, सर्व लोक एकत्रितपणे घरात गुण्या गोविंदाने राहायचे, कोणताही वाद नव्हता, सर्वांचा एकोपा होता. मात्र काळानुसार अनेक गोष्टी बदलत गेल्या. शहरीकरण, औद्योगिकीकरण आणि नोकरीसाठी कुटुंब पद्धती विघटन झाली. अनेक लोक नोकरीसाठी शहरात येऊ लागले, संसार थाटू लागले. अशा वेळीही लग्न झालेल्या मुली सासू सासऱ्यांचा सांभाळ करायच्या, त्यांच्यासोबतच राहायच्या. आता पिढी बदलली आणि सर्वच बदललं. आजकालच्या मुली या संयुक्त कुटुंबात राहायला मागत नाहीत. सासू सासरे त्यांना नको असतात, त्यांना वेगळं राहायला आवडतं. आजकालच्या मुली सासू सासऱ्यांसोबत का राहत नाहीत, काय आहेत त्यामागची कारणे? तर ही पाच कारणे आहेत. स्वातंत्र्यावर गदा. सध्याचं युग हे प्रगत युग आहे, त्यामुळे मुलं असो की मुली असो स्वतंत्र विचार करत असतात. त्यांची स्वतःची एक जीवनशैली असते, त्यानुसार ते वागत असतात. त्यांच्या स्वतःच्या म्हणून काही भूमिका असतात. त्यांना आपल्या पसंतीने काही गोष्टी व्हाव्या असं वाटत असतं. त्यामुळेच मुलीही हल्ली मनाप्रमाणे नवरा निवडत असतात. प्रेम प्रकरण असेल तर ब्रेकअप कधी घ्यायचा हेही त्यांना माहीत असतं. लग्नानंतरही या मुलींना स्वातंत्र्य हवं असतं, त्यांना त्यांचा स्पेस हवा असतो. पण काही घरात अजूनही सासू आणि सासऱ्यांचीच मक्तेदारी घरात चालत असते. त्यामुळे या महिला वैतागतात. त्यांना लादणं हा प्रकार आवडत नाही. स्वातंत्र्य हवं असतं. एखादा निर्णय घेताना आपल्यालाही विचारात घेतलं पाहिजे असं वाटत असतं. पण सर्व काही उलट घडत असल्याने त्यांची गळचेपी होत असते. तसेच जनरेशन गॅप. जनरेशन गॅप हा मुली सासू सासऱ्यांसोबत न राहण्याचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सासू सासरे जुन्या वळणाचे असतात, ते आजच्या गोष्टी समजून घेत नाहीत, नव्या गोष्टीत ते ॲडजस्ट करत नाहीत. तर आजच्या मुली या जुन्या वळणाने जायला मागत नाहीत. त्यांना प्रथा, परंपरा आणि घरातील नियम आवडत नाहीत. त्या बंधनात अडकायला आवडत नाहीत. त्यांना घरातील जुन्या लोकांच्या विचारधारेशी ताळमेळ होत नाही, त्यामुळे ताण निर्माण होतो. तसेच नवऱ्यासोबत वेळ घालवता न येणे. संयुक्त कुटुंबात मुलींना स्पेस मिळत नाही, त्यांना नवऱ्यासोबत एकांतात वेळ घालवता येत नाही. नवऱ्याभोवती घरातील मंडळींचा सतत घोळका असतो, त्यामुळे नवऱ्याशी मनातील गोष्टही बोलता येत नाही, अडचणी सांगता येत नाहीत किंवा कुठे फिरायलाही जाता येत नाही. त्यामुळे नवऱ्यासोबत वेळ घालवण्यासाठी या मुली सासू सासऱ्यांसोबत राहायला मागत नाहीत.
तसेच नवरा बायकोत ढवळाढवळ. दोन अनोळखी लोक लग्नाच्या बंधनात अडकतात, त्यावेळी त्यांच्यात गोडवाही निर्माण होतो आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून खटकेही उडत असतात. जेव्हा दाम्पत्य वेगळं राहतं तेव्हा ते एकमेकांशी संवाद साधून त्यावरून मार्ग काढतात. पण सासू सासऱ्यांसोबत राहिल्याने त्यांची प्रायव्हसीही कमी होते. सासू सासरे हे मुलगा आणि सुनेच्या वादात हस्तक्षेप करतात. मुलींना या गोष्टी आवडत नाहीत. नवरा बायकोच्या वादात तिसरे लोक कशाला अशी त्यांची भूमिका असते. पण तरीही दोघेही दाखवण्यासाठी एकत्र असल्याचा आव आणतात. पण नात्यातून पाणी बरंच वाहून गेलेलं असतं. करिअर. आजच्या मुली करिअरबाबत फार गंभीर असतात. त्यांना नोकरी करायला आवडतं. अनेकदा तर नवरा बायको दोघे मिळून नोकरी करत असतात. दोघेही घर सांभाळत असतात. पण जेव्हा मुली सासू सासऱ्यांसोबत राहतात तेव्हा सासू सासरे त्यांना नोकरी सोडण्यासाठी दबाव आणतात. त्यांना नोकरी आणि करिअर करण्यात अडथळा होतात. सुनेचे घर आणि मूल सांभाळावं असं त्यांना वाटतं, पण मुलींना मात्र आपलं करिअर सांभाळून सर्व करायचं असतं. परिणामी घरात खटके उडतात. त्यामुळे या तरुणी वैतागतात, त्यांचे वाद सुरू होतात. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. याविषयी आपलं मत काय हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.